ABP Majha. Vaishnavi हगवणेच्या बाळाचा गुन्हेगार निलेश चव्हाणला पिस्तुलीचा परवाना कसा मिळाला याची धक्कादायक माहिती एबीपी माझाला मिळाली आहे. निलेश चव्हाणच्या पिस्तुलाचं आता मंत्रालय कनेक्शन समोर आलं असून पुणे पोलिसांनी त्याला कशी क्लीन चिट दिली हे समोर आलंय. pune police आयुक्तांनी 2022 मध्ये निलेश चव्हाणचा शस्त्र परवान्याचा अर्ज फेटाळला. त्यानंतर ते प्रकरण मंत्रालयात पोहोचलं आणि त्यावेळचे मविआ सरकारचे गृहराज्यमंत्री satej patil यांच्यासमोर त्याची सुनावणी झाली. त्यानंतर पुणे पोलिसांना त्याबद्दल अहवाल सादर करायला सांगण्यात आला. पण धक्कादायक म्हणजे त्याच्यावर दाखल असलेले हाणामारीचे, ड्रंक अँड ड्राईव्हचे, पत्नीच्या छळवणुकीचे गुन्हे पुणे पोलिसांनी अहवालात लपवले. गृहराज्यमंत्री satej patil यांच्यासमोर ठेवण्यात आलेल्या फाईलमध्ये गुन्हे चक्क निरंक म्हणजे नमूद नाहीत किंवा गुन्हेच नाहीत अशा प्रकारे दाखवण्यात आले. आणि ही फाईल पुन्हा परवान्यासाठी पुण्याचे तत्कालीन पोलीस आयुक्त amitabh gupta यांच्याकडे गेली. त्यानंतर निलेश चव्हाणला शस्त्र परवाना मिळाला. हे आहे आपलं पोलीस खातं आणि हे आहे मविआच्या काळातला गृह खात्याचा कारभार. त्यामुळे गुन्हेगाराला थेट शस्त्र परवाने आता मिळू लागलेत. या प्रकरणाबाबत एबीपी माझानं काही सवाल उपस्थित केलेले, ज्या प्रश्नांची उत्तरं सर्वांना हवी आहेत. पाहूयात हे प्रश्न. गुन्हे दाखल असताना निलेश चव्हाणला परवाना कसा मिळाला? मंत्र्यांसमोर सादर केलेल्या फाईलमध्ये खोटी माहिती कशी दिली गेली? निलेश चव्हाणला तत्कालीन गृह खात्याच्या कुठल्या अधिकाऱ्यानं मदत केली? निलेश चव्हाणला कुणाचा आशीर्वाद होता याचा तपास होणार का? आणि या बाबतीत जाऊयात पुण्याला. आपले प्रतिनिधी, वरिष्ठ प्रतिनिधी मंदार गोंजारी आपल्या समवेत आहेत. मंदार, पुण्याच्या आयुक्तांचं नेमकं चाललंय काय? कधी हिट अँड रनची केस असेल, त्यानंतर हगवणे केस असेल, अन्य काही केसेस असतील आणि आता परवान्याचं प्रकरण आहे. pune police आयुक्त, pune police यांचं काय नेमकं चाललेलं आहे? एखादी काय आता व्हाईट पेपर काढायचं की काय पुणे आयुक्तालयावरती?
प्रसन्न, जेव्हा हगवणे बंधूंना शस्त्र परवाना देण्यात आला 2022 मध्ये, तेव्हाच या निलेश चव्हाणनी देखील पुणे पोलिसांकडे शस्त्र परवान्यासाठी अर्ज केला होता.
हम्म हम्म
मात्र pune police आयुक्तांनी त्यांच्यासोबत जी 5 जणांची टीम आहे त्यांनी त्याचा शस्त्र परवाना फेटाळला. त्यानंतर जी प्रोसेस आहे त्यानुसार या निलेश चव्हाणनी मंत्रालयामध्ये तत्कालीन राज्यमंत्री असलेल्या satej patil यांच्याकडे अपील केलं आणि त्याची सुनावणी सुरू झाली.
हम्म
सुनावणी सुरू झाल्यानंतर satej patil यांच्या कार्यालयाकडून पुणे पोलिसांना या निलेश चव्हाणबाबत अहवाल सादर करायला सांगण्यात आलं.
हम्म
आता पुणे पोलिसांनी हा अहवाल सादर करताना निलेश चव्हाणवरती जे गुन्हे आहेत त्यांची माहिती देणं त्यांच्या तत्कालीन राज्यमंत्री असलेल्या गृहमंत्र्यांना अपेक्षित होतं. मात्र ही माहिती दडवण्यात आली. निरंक असा अहवाल या निलेश चव्हाणच्या बाबतीत तत्कालीन पुणे पोलिसांनी मंत्रालयामध्ये तत्कालीन गृहराज्यमंत्री यांच्या कार्यालयाला पाठवला आणि त्यानंतर गृहराज्यमंत्री यांच्या कार्यालयाकडून या निलेश चव्हाणला शस्त्र परवाना देण्यात आला. त्यानंतर त्यांनी शस्त्र विकत घेतलं आणि आपण पाहिलं की कशा पद्धतीने त्यांनी त्याचा उपयोग केला.
बरं.
कसपटे कुटुंबीय जेव्हा बाळाची कस्टडी मागण्यासाठी, बाळाला ताब्यात मागण्यासाठी जेव्हा निलेश चव्हाणच्या घरी गेलं तेव्हा त्यांनी त्याच पिस्तुलाचा उपयोग करून त्यांना धमकावलं. आता हे सगळं होत असताना निलेश चव्हाणवरती कोणते गुन्हे नोंद होते, तर 2009 मध्ये निलेश चव्हाणवरती वारजे पोलीस ठाण्यामध्ये मारहाणीचा अदखलपात्र गुन्हा नोंद होता. त्यानंतर 2021 मध्ये हिंजवडी पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावरती ड्रंक अँड ड्राईव्हचा गुन्हा अदखलपात्र नोंद होता. तर मे 2022 मध्ये या निलेश चव्हाणवरती त्याच्या स्वतःच्या पत्नीने तक्रार दाखल केली होती की स्पाय कॅमेऱ्याच्या सहाय्याने तिचे आक्षेपार्ह व्हिडिओ या निलेश चव्हाणनी शूट केलेले आहेत, तो गुन्हा नोंद होता.
बरं.
म्हणजे 3 गुन्हे जे आहेत ते नोंद होते, मात्र या गुन्ह्यांची माहिती दडवण्यात आली पुणे पोलिसांकडून आणि त्यामुळं तत्कालीन गृहराज्यमंत्री यांच्या कार्यालयाकडून या निलेश चव्हाणला शस्त्र परवाना देण्यात आला. मग ही माहिती देण्याची जबाबदारी पुणे पोलीस दलातील त्यावेळच्या कोणत्या अधिकाऱ्यांवरती होती, त्यांच्यावरती कारवाई होणार का, आणि त्याचवेळी हा शस्त्र परवाना मिळावा यासाठी आणखी कोणी प्रयत्न केले याची चौकशी होणार का? प्रसन्ना.
मंदार, एकूणच एक गंभीर प्रकरण आहे आणि यामध्ये पुणे पोलिसांच्या आतापर्यंतच्या कारवाईमध्ये केवळ प्रकरणं मीडिया समोरून पुढे येत आहेत म्हणून या गोष्टींची माहिती मिळते. अशी अनेक अन्य किती प्रकरणं असतील याची माहिती घ्यावी लागेल. विशेषतः फर्ग्युसन कॉलेजच्या एका हॉटेलमध्ये, रोडवरच्या एका हॉटेलमध्ये सापडलेलं ड्रग्ज प्रकरण आपण विसरलेलो नाही आहोत. धन्यवाद दिलेल्या आपल्या या माहितीबद्दल. तरी बरं, nilesh chavan किमान परवान्यासाठी अर्ज करतो हे उपकारच म्हणायचे, अन्यथा आता बेकायदे शस्त्र सुद्धा कदाचित ठेवली जाऊ शकतील. धन्यवाद मंदार.